दुसऱ्या फेरीचा सामना असेल सत्यनारायण नवेगाव वर्सेस शिवाई बांधण. आता मात्र चढाईपटू बाद. मर्यादा आहे, लिमिट आहे, प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे, प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहे, प्रत्येक गोष्टीला वेळ आहे, प्रत्येक गोष्टीला टाइम आहे. आणि मित्रांनो, म्हणूनच आपण नेहमीच म्हणतो टाइम is मनी. वेळ ही खूप महत्वाची असते प्रत्येक गोष्टीसाठी. एका सेकंदानं पण आपण हरू शकतो आणि एका सेकंदानं जिंकू देखील शकतो. ह्या सगळा वेळेचा खेळ आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के बोनस गुण आपल्या संघासाठी. आता मग ऋतुराज एक अतिशय अष्टपैलू खेळ करणारा खेळाडू आहे. मग कधी चढाईच्या भूमिकेमध्ये, कधी कोपरा रक्षकाच्या किंवा त्या ठिकाणी एक डिफेंडर म्हणून उत्तम आणि सर्वोत्तम आणि आपल्या संघाची जबाबदारी. प्रयत्न मात्र चांगले होते, परंतु नितेश सारखा एक मध्यरक्षक आहे जो नेहमीच आपली भूमिका, नितेश तळेसारखा मध्यरक्षक जो नेहमीच आपली भूमिका चोख मांडत असतो, अगदी जबाबदारीनं त्या ठिकाणी आपली भूमिका मात्र मांडत असतो. पुन्हा एकदा निखिल शिर्के अगदी हलवून टाकणं ज्याला म्हटलं जातं चहू बाजूनं, अशा पद्धतीनं त्या संघावर मात करण्यासाठी सज्ज झालेला खेळाडू मात्र परततोय. हा खेळ तिकडे तिकडे 3-2 बरोबर सुटलेला सामना आपण पाहिला 3-2. मयूर चढाईसाठी गेलाय. 3-3 ही खरी लढत आहे. प्रत्येक सामना हा टॉप आहे, प्रत्येक सामना हा जबरदस्त आहे, प्रत्येक सामना देखणा आहे. प्रत्येक सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं जीव ओतून हे सगळे खेळाडू खेळत आहेत अगदी प्रभावीपणे. कारण हे जे बक्षीस आहे ना, इथलं बक्षीस हे वर्षभरासाठी आपल्या स्मरणात राहत आहे, चिरकाल स्मरणात राहणारं बक्षीस असतंय. कारण कबड्डीची सुरुवातच इथून होत असते, म्हणून प्रत्येक जण मोठ्या जय्यत तयारीनं या ठिकाणी या स्पर्धेमध्ये उतरलेला असतो. आता मात्र पुन्हा एकदा निखिल शिर्के. खेळातील खेळ म्हणजेच एक महत्वपूर्ण खेळ कबड्डी. आता मात्र येणार तो पाहुणा, क्या बात है, इथं मात्र किती बोजा.
एक, दोन, तीन, सुपर रेड, खतरनाक खेळ. मित्रांनो, यालाच म्हणतात कबड्डीच्या काळामध्ये. जय हनुमान तरी हा देखील आपण मागील काही वर्षांचा जर नक्कीच अभ्यास केला तर अनेक ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणारा जय हनुमान तरी संघ आहे. अनेक नामांकित संघांना चालीमध्ये करत अनेक ठिकाणी प्रथम क्रमांकात पात्र ठरलेला संघ आहे. तर तो प्रामुख्यानं या ठिकाणी सुरू झालेला
सूरजची रेड आहे. त्याला पॉईंट मारलाच पाहिजे. लेफ्ट साईडला मारेल बघ.
किती? बोनस प्लस 2 पॉईंट, म्हणजे एकूण 3 निश्चित मात्र त्या ठिकाणी केले. तिकडे मात्र कोणाचं अस्तित्व धोक्यात मैदान क्रमांक 2 वर. ते देखील थोड्याच वेळात आपल्याला समजणार. बेली आहे आणि खारआंबोली आहे. जय बजरंग बेली वर्सेस खारआंबोली.